अयो.
लय दुखतंय का हो बाबा?
लय दुखत आहे काहीतरी करा नाही तुम्ही मरण रे अयो अयो अं, तुझी आई कुठं गेली आहे तू शाळेत तू शाळेत नाही गेली का
येईन आता ती आई लगेच. आली वाटतंय. नाही गेले सुट्टी होती मला आज.
अयो अं, तुझी फी भरली का
नाही अजून भरता येईन.
अयो ऐक ऐक
बरं आहे का बाई? बाबाचं बरं आहे? हे कर बरं. अं, ताप आहे का बघ बरं.
अयो
गरम आहे अंग.
अयो
बाई सगळ्या गावात पैसे मागून झाले कोणीच पैसे द्यायना.
तू बस नाही बस खाली त्यांच्या पाय दाब तोपर्यंत.
होतं ते गेलं माझ्या दुखण्यात
तुम्हाला वाटतं का मी कुठं पैसे नाही मागितले? सगळ्या गावात पैसे मागून झालेत. कुठंच कोणी पैसे नाही.
मावशीला मागून बघ ना ग.
काय नाही मावशीला फोन केला होता. मावशी म्हणली तुम्ही तुमचं बघा. मी तरी काय करू?
आत्या काय म्हणते?
सगळ्या गावात फिरले मी कितकं पण फिरले. कोणी पैसे देत नाही कोणी नाही म्हणते सगळे.
मला आहे ना मला मायामुळं तुम्ही वाटोळं झालं हे मला एखादी बाटली आणून दे मी मरत
मावशीला विचारलं मावशी म्हणते तुम्ही तुमचं बघा.
असं काही पण नका बोलू तुम्ही.
अरे तर करायचं काय मग
मला इतकं टेन्शन आलेलं आहे ना सगळीकडे फिरून झाले. कोणाला पैसे मागायचे मी जाऊन आता?
बरं आहे ऐक ना तुझ्या घरी तिकडं
तुम्हाला वाटतं का मी काही प्रयत्न करीत नसेल का बरं?
हा मस्त भाव मोठा आहे बघ ना त्याला मागून नीट झालं मी देऊन टाकीन त्याचे एवढं ऑपरेशन केलं
तिकडं बघ ना विचारून मामाकडं.
तो देतो का नाही काय माहिती बाई त्याला तेवढं विचारायचं राहिले.
ना
सगळ्यांना माझ्या सगळ्या गणगोतात विचारले कोणीच काही म्हणा ना मला.
ये
चल ना आपण जाऊन येऊ मामाकडं.
मावशी मावशीला केला परत सगळ्यांना विचारून पाहिलं फक्त भाऊ राहिला तेवढा.
त्याला विचार त्याच्याकडे मस्त उतारलंय त्याला ऑपरेशन झालं ना मी माय फेडून टाकीन त्याचे पैसे
तो देतो का नाही काय माहिती आता तुमचं म्हणणं ते विचारून बघते मी त्याला.
जाऊन या तुम्ही दोघी जणी हातापाया पडा एवढ्या वेळेस दे म्हणा मदत कर
मी त्याला सांगते भाऊ म्हणन तुझे दाजीले आजारी आहेत म्हणन काही कर मला पैसे दे. आई होती तवर ऐकून घेतली असते तर आई नाही.
काही कर पण नाही मागून बघ दिले तर दिले अयो नाहीतर येतानीच मला काहीतरी बी सामान मारून टाका माझी इच्छा नाही अयो
काही नका बोलू तुम्ही असं होईन सगळं व्यवस्थित.
चल ना आई आपण आजच जाऊ मामाकडं मा घेऊ मामाकडून पैसे.
सगळं व्यवस्थित होईन सगळं चांगलं होईन.
जा दीदीला घेऊन जा आणि तेवढं बघ त्याला मागून
चल.
चल बाई.
जाऊ का बाबा?
आपण जाऊ ना चल.
हा हा अयो
काळजी घे येतो आम्ही.
चल.
लवकर या लवकर अयो.
याला पैसा आलाय आज ए अंजली अंजली
काय हो?
अरे बस जरा आज जरा मी खूप आनंदी आहे. खूप पैसा आलाय आपल्याकडे एवढा हे पैसे आहे ना व्यवस्थित ठेव पन्नास हजार पन्नास हजार आहेत व्यवस्थित ठेवून दे काय हो
हा का एवढं हा
आणि उडू नको व्यवस्थित ठेव कामी येते ना पुढं.
नाही नाही व्यवस्थित ठेवते ऊसाचाच पैसा आहे ना मग कष्ट काय आपण थोडं केलं का त्यामुळं तर बरं ते ऊस आता तुटून गेला कांदे पडलेल्या गडी बिडी लावलेत का नाही याचायला?
हा. हा हा. मग बरोबर आहे ना. गडी येऊ राहिलेत ना त्या ह्याला सोम्याला आणि सच्याला बोलवलं ना मी. आलं नाही का ते?
हा, मग ते पाच आठ पिटवून घ्यायला वावर मोकळं करायला म्हणजे घ्या तेवढं ती कांड्या तरी इचून.
चालन चालन लावतो फोन मी त्याला.
हा लावा मग तेवढं.
चाल हो. हॅलो.
असं ठेव का?
ए यार कुठे आहेत तुम्ही? बर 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 वावरात आहेत का? बर बर आणि ते सगळं व्यवस्थित करून घ्या जरा. काय ठीक आहे ठीक शायला बाची अरे वा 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 अरे पिल्लू लई दिवसातून आलं बाबा बाळ. हा, बस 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 खुर्ची बस. कस काय येणं केलं लय लांब?
भाऊ तुझ्या दाजीचं लय दुखत आहे.
म्हणजे?
लय सिरियस आहे तुझं दाजी.
काय झालं दाजीला?
दाजी लय आजारी आहे.
काय झालं नेमकं दाजीला
दाजी लय सिरियस आहे सगळीकडे पैसे मागून झाले पण कोणी द्यायना पैसे
आपण तुम्हाला फोन नाही केला काही नाही तर- हा? र- रडू नको तू स्वतः रडशील मला पण रडशील तू शांत बस जरा
कोणी पैसे देत नाही कोणी
काय काय झालं दाजीला पण नेमकं हा?
दाजी लय आजारी आहे बाबा.
काय झालं पिल्लू पप्पाला काय झालं नेमकं?
मामा साठ सत्तर ऐंशी हजार रुपयाचं ऑपरेशन सांगितलं आम्ही सगळी जमीन विकली त्याचे पैसे.
अरे देवा.
मामा तुझ्या पाय पडते मी पण आहेत ना तू काहीतरी कर नाही तर आजच आणा तू आम्ही.
अगं अगं न- न- नाही नाही उठ पिल्लू पिल्लू उठ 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 नाही, रडू नको.
तुझ्या दाजीचं ऑपरेशन सांगितलेलं आहे जर ऑपरेशन नाही केलं तर डॉक्टर म्हणले जगणार नाहीये साठ सत्तर हजार रुपये सांगितले ऑपरेशनचे.
रडू नको
बघ ना मामा तू काहीतरी आता शेवटचा पर्याय.
तू काहीतरी कर आणि मला पैसे दे अरे थोडेफार तरी.
तू टेन्शन नको घेऊ करतो मी काहीतरी. हा? हो बस बाळा इथं आलो मी. हे पन्नास हजार आहेत ऊसाचं पेमेंट झालेलं आहे हे ठेवून.
भाऊ
अगं
सका साईडला कुणाला विचारून पैसे देताय?
अगं बहीण आहे आता आजी आजारी इथं.
बहीण असली ना ती भिकारी आहे आणि भिकारीच्या जाग्यावर भिकाऱ्याला ठेवायचं श्रीमंताच्या दारात त्याला यायला पायरी चढायला पण अक्कल नाही काय?
हा?
अगं तसं नाही अंजली पण आज आपल्याकडे श्रीमंती
तसं नाही मग कसं आहे
अगं वहिनी ऐक ना वहिनी अगं वहिनी माझा
आली.
ए वहिनी म्हणायची तुझी लायकी पण नाही मला.
नवरा लय आजारी ग दे ना पैसे ग.
तुझा नवरा उद्या मेला तरी मला फरक पडणार नाही काय हे पोरी माझं पाय नकोच धरू तू
भाऊ भाऊ दे. भाऊ मी तुला आहे ना देईन ना पैसे मला दे ना पैसे.
उठ बाळा तू उठ उठ बाळा
तू दे ना पैसे.
ए असला रडगा ना माझ्या दारात करायचं नाही उठून इथून
उठ उठ पिल्लू. उठ बाळा
ऐक ना दे ना
चालतं व्हायचं
उठ
पैसे वहिनी.
पाय धरायचे नाहीत माझे तुमची लायकी सुद्धा नाही माझे पाय धरायचे काय?
वहिनी वहिनी दे ना पैसे ग.
अगं ऐक आली एवढे यांनी तर दे- देत पन्नास
भाऊ दे ना तुझ्या पाया
लय पुळका येत
हजार आहे ना मी
पडत रे भाऊ पैसे दे ना पर रे तुझ्या पाया पडत ग.
असेल ना लय पुळका येत असेल ना कष्ट करायचं आणि त्यांचं घर पोसायचं काय ए तू दिली ना त्याच घरी नीट नीट किरा इथे येऊ नकोच
वहि- वहिनी ऐक ना. अगं वहिनी मी तुला देईन ना परत पैसे पण दे ना ग मला लय गरज आहे ग. साठ सत्तर हजार रुपये ऑपरेशनला खर्च आहे दे ना ग.
अगं मामी दे ना ग.
तुला भावाचा संसार मोडायचा का ए भावाच्या पाया पडायची तेवढी तुझी लायकी पण नाही.
भाऊ दे ना तुझ्या पाया पडत आहे पैसे मला भाऊ. भाऊ मी परत देईन ना तुला पैसे दे ना मी तुझ्या पाया पडते भाऊ पैसे दे ना.
सर माग हाताच्या अंतर होऊन राहायचं ओय रडायचं पागोळ करू नकोस इथं नाही तर एका लातात तुला खाली पडेल. रडायचं नाही इथं पोरे
अगं अंजली ऐक तू हा?
भाऊ दे ना वहिनी वहिनी ऐक ना तू.
मायली की काय मारायला लागलेत काय भावाच्या दारात पैसे मागायला काय कष्ट करून खात नाहीत काय यांना
ऐक ना वहिनी. वहिनी तुझ्या पाया पडते वहिनी ऐक ना
मामी माझ्या
सर तो
मी तुला देईन
वडील
साईडला अंगाला हात लावू नको भिकारे
ना पैसे दे ना ग दे ना भाऊ दे ना पैसे.
मामा सांग ना रे मामीला.
कुठले पैसे द्यायच्या
भाऊ दे ना पैसे अरे मला तुझ्या दाजी लय आजारीत रे
कुठले पैसे द्यायच्या?
आता काय करू रे?
मला पैसे दे ना रे दाजी तू.
तिच्या पुढं माझं काहीच चालत नाही तिच्या ताब्यात गेले ना पैसे ते
तिला सांगा इथं माझ्या भरल्या दारात रडू नकोस म्हणून काय एक तर कधीतरी ऊस आज दोन वर्षात माझा ऊस गेला त्याचे पैसे आले तर ही पिढा माझ्या दारात तू माग सर.
अगं मी देईन ना पैसे वहिनी वहिनी दे ना. अगं मी देईन ना तुला पैसे.
तू अंगाला हात लावू नको भिकार आहे खाली उतर चल पायरीच्या तुम्ही हिला वरती पायरीच्या कशासाठी घेतली काय
तुझ्या पाया पडते. भाऊ वावर होत ते पण गेला रे.
अरे भावाच्या घरी आली ती एकुलती एक बहीण आहे.
कारणाने घेतली? भावाच्या घरी आली गेली त्या दिवशी मेली भाऊ नाही ज्या दिवशी आई बाप मेलं ना त्या दिवशी तुमच्या बहिणीचा सगळाच हक्क संपला.
भाऊ वावर होत भाऊ वावर पण गेला रे. कोणाकडे पैसे मागू?
काय
तू एकमेव माझा आधार आहे तू दे ना पण पैसे मला. तुझ्या दाजीला.
मामी कर ना ग एवढे वेळेस.
ऐ तुझी मामी म्हणायची तर कुत्रे लायकी पण नाही माझी आणि तू पोरीला घेऊन चालायचं बघ इथून.
वहिनी अगं देईल ना मी वहिनी. वहिनी मी पैसे देईल तुला मी परत पैसे.
तू इथून चालायचं बघ वहिनी वहिनी म्हणू नकोस तुम्हाला द्यायचंय का नाही हाकलून ह्यांना
फक्त मला.
चला जाऊ दे चला आपण बघू काहीतरी.
रडायचं बंद करा इथं पागोळ निघा परत माझ्या दारात यायचं नाही काय भिकाऱ्या कुठले आले ते इथं पैसे मागायला. अ रडायचं पागोळ बंद करा आणि लय पुळका येत असेल तर त्या बहिणीच्या मागे तुम्ही पण निघा काय रडायचं बंद करा नाटक चालले ऊसाचं पैसे आले की लगेच त्यांच्या तोंडात घालायला ते काय भिकारी नाटक करूनच येतील नवरा आजारी पडला ना बाप आजारी पडला न दे ना मामीन दे ना ताई आणि भिकारीन कुठली माया दारात लाज पण वाटत नाही तिला रडायचं पागोळ करा बंद.
ए अरे कोण आली ते कोण आहे? अरे ती शांतीची बहीण दिसती इकडं काय तिचं तर आलंय अवतार भांगार झाला.
अरे कुठे गेलते तुम्ही
मामाकडं.
आणि अं, तू तर पर चपला नाही पायात अन काय अवस्था आहे तुझी
नवऱ्याचं दुखत आहे भाष
अरे लय चांगलं होतं तू होतं मी ज्या टायमाला होतो त्या टायमाला तू होतो उतारलं होतं ना आता अशी अवस्था झाली
सगळं गेलं भाऊ दुखण्यात बिकण्यात सगळं गेलं.
दुखण्यात गेलं कस काय काय झालंय काय नेमकी
कोण
पप्पांचं लय दुखू राहिलं माझ्या. आमचं सगळं वावर आणि ते आम्ही विकून टाकलं. मामाकडे गेलतो मामाने सुद्धा हाकलून दिलं आम्हाला.
त्यांनी घराच्या बाहेर काढून दिलं एक रुपया नाही दिला आम्हाला.
अरे त्याची बायको लय आहे, ते भाडकाव ते बायाच्या ताब्यातलं आहे आणि त्याचं काय घेऊन बसली त्याचं काय एवढी मोठी प्रॉपर्टी काय जाळाची करावं बरं
नालायक माणूस आहे ते मग रडू नका
अरे घराच्या बाहेर आम्हाला हुसकून दिलं त्यांनी.
एवढंच नाही ना ऊसाचे आणि त्याचे आणि पैसे नोकरीला बी आहे.
हा धाडा धाडा पळ
त्याला चाळीस पन्नास हजार रुपये पगार राव त्याला काय रोग आलाय
त्याच्या बायकोने तर घराच्या बाहेर ढुकलून दिले माझ्या पोरला आणि मला.
म्हणजे एक रुपया दिला नाही बरं डॉक्टर लोक काय म्हणतात
नाही दिला. सत्तर हजार रुपये ऑपरेशनला लागणार आहेत म्हणे.
अरे आता भयान परिस्थिती झाली म्हणजे
आणि ऑपरेशन नाही केलं तर जगणार बी नाही माझे पप्पा.
होतं त्याकडं सगळं संपलं काहीच नाही राहिलं.
नाही आले त्याला काय रोग आलाय राव देवान त्याने राव दोन ते अरे चालता बोलता एक पगार नाही राव एक पगार नाही थोडस तुम्ही म्हणतो अरे ऊसाचे पैसे बायातले बेकार राव त्याच्या पुढे त्याचं काहीच नाही चालत त्याला खायला मिळत नाही वेळेवर तर ते काय चालणार आहे?
हा ना किती पैसे आहेत? आत बाहेर नालायक आहे
लई आम्ही लई विनवण्या केल्या. म्हणलं बहिणी दे भाऊ दे तुला देतो पैसे परत सगळं झाल्यावर पिकल्यावर हे केल्यावर. नाही दिलं त्यांनी पैसे आम्हाला.
काय नाही
तिने तर घराच्या बाहेर माझ्या पोरला आणि मला डायरेक्ट ढकलून दिलं पायरीच्या खाली.
तो बायकोचं बैल झालाय तो तसा बी ऐकणार नाही
त्याला काय गरज नाही राहिली बहिणी बाळाची आणि त्याचं काय खरं आहे तिचं
हा त्याला त्याची बायको आणि त्याच्या बायकोकडले पाहुणे रावळे तेवढेच पाहिजे त्याला
तेवढेच पाहिजे त्याला आणि ते
अहो पण शेवटी बहिणीचं नातं आहे. काय भावासाठी काय काय नाही केलं आम्ही.
त्याला कळायला पाहिजे ना ते मग
हम्म? ह्या भावासाठी काय काय नाही केलं.
आणि त्याला नाही नाही त्याची परिस्थिती अशी आहे का त्याला आता
आज माझ्याकडे नाही म्हणून हे बोलू राहिलेत ना.
असल्यावर सगळीकडे
अरे तो इकडे मसलंय होतं पण आता दुखण्यात गेलं म्हणते तू थोडा नवरा जुगार खेळलाय आणि मग त्याच्यात
सगळं गेलंय.
हा दवाखान्यात
गेले बा
सगळं गेलं माझं सगळं दुखण्यात गेलं सगळं. आता त्याच्याकडे शेवटी सगळीकडे बघितलं मागून पण शेवटी त्याच्याकडे गेले मी.
ए करायची कांड हम्म बरं तू एक काम कर तुझ्याकडे किती पैसे आहेत
करू ना. आता नाही असं नाही ऐकणार ते असंच माझ्याकडे काय पंचवीस तीस आता कांद्याची पट्टी आलेली आहे.
किती घे
काय पंचवीस तीस असते
आता माझ्याकडे तिशी घेतो तू एक काम कर तुझ्याकडे आणि माझ्याकडे दे हो की साठ सत्तर हजार रुपये दे एवढ्यात आहे ना तू तुझ्या नवऱ्याचं ऑपरेशन करून घे.
हम्म आणि द्यायचं काय लोड घेऊ नका दमा दमा द्या हा
आणि द्यायचं लोड नको घेऊ आम्हाला वसूल करायची ताकद आहे आमच्यात आम्ही कशी वसूल करू त्याच्याकडून आम्ही करतो धरा धर तू
तुमचे उपकार कसे पिवडू मला हेच काही
नाही
नाही नाही
कळा ना खरं तुमचे.
उपकाराचं काय नाही आहे दिदे आता ऑपरेशन कर हा आणि तुम्ही जा ऑपरेशन करा तिला घरी घेऊन जा आम्ही आलो बघतो काय करायचं ती आम्ही येतो तिकडे तुझ्याकडे
तसं काही नाही आमचं कर्तव्य हा हम्म
भाऊ कामाला नाही आला पण तुम्ही कामाला आले खरंच. काय त्या भावासाठी एवढं केलं पण काही नाही करत.
नाही नाही अरे असंच असते कुठं काय माणूस माणसापेक्षा पैसे लय अप्रूप आहे का पैसे आज ना उद्या येतात पैशाचं कोण घेऊन बसले
हा पैसे पै आज नऊ द्यायचे माणसं
माझा नवरा मरणाच्या दारात आहे पण त्याला दया सुद्धा नाही आली भाऊजाईला सुद्धा नाही दया आली.
त्याला दया येईन तू काळजी नको करू तुला नाही माहिती का आणि काय करायची आणि काय नाही तू फक्त आता एक काम कर तू नवऱ्याचं ऑपरेशन करू नवऱ्याला घरी आणि बाकीचं बघू तुम्ही काय करायचं ते.
हा
हा आणि आता एक काम कर पाय पाय नका जाऊ कोणाच तरी गाडी आली ना त्या गाडीवर बसून देतो तुम्हाला हा आणि जात ते बसले पैसे एवढे लागत नाही तुला चपला इपला घे जरा पुरीला हा जा
हा.
दोघांना घ्या हम्म या इथं पुढं भेटन गाडी.
जा तुम्ही जा हळूहळू जा जा पुढं भेटन गाडी हा अय अक्षय.
हा हा.
हे लयच अवघड झालं याचं.
नाही पण तेच होत असतं कारण तू एक मिनिट इकडे तुला सांगतो का नाही आता.
हां.
त्याच्या प सगळं प- वीस पंचवीस अकरा तिचं नाव आहे. माझ्याकडे उतार येते घरी तिला काहीच माहीत नाही.
हा का? हा.
हा? कसं करायचं डोकं लावायचं बोल.
मग डोकं लावायचं म्हणजे मग लावू आता बरोबर मग.
एक काम कर.
हां.
त्याला आहे ना तिकडे देण्यापेक्षा ना एक डुप्लिकेट नोटीस देऊ पाठवून आपण. तो करत असतो फोन आपल्याला.
हा की
त्याला काय ढेकळं कळत नाही शे याच्यातलं कोर्टातलं आणि कचेरीतलं.
हा.
हा? लावायचे का डोकं?
हा मग तसंच करावं लागेल.
गे गेम सक्सेस सत्तराचे दीड लाख वसूल करू त्याच्याकडून चल चल.
त्याशिवाय तो माज नाही उतरणार त्याचा. कामाला चल.
चला लवकर. लग्न लागून बी गेला असेल तुमच्या असल्या वागण्याने कधी जायचं या?
अरे जायचंय. चल बस. अरे गाडी पण साफ नाही केली तू.
अं, काय संतोष
ए अरे ए नाना राम राम.
अरे कुठं चालले?
आता हे आले का मधीच? चला तुम्ही नंतर ना बोला कधी ना
अरे जाता येईन जाता येईन. गावातले मोठे माणसं आहेत.
अहो मोठी माणसं उद्या पण भेटू शकतात. लग्न एकदा लागून गेल्यावर परत भेटणार नाही आपल्याला.
हायला एवढं म्हणलं नोकरी करतो दुनिया भानगडी पण अं, बायाचा पावर तो यायलाच बाया नाही रे.
आता काय नाना लय अवघड आहे खेळ.
ओ तुम्ही काही तेल सरळ टाकून वाच आलात का काही इथं? जाऊ द्या ना एक तर किती ते दिवसाच चालले
ते अं, ती बहीण कमून रडत चालली ती वाटण तुझी?
हा ते दाजी आजारी आहेत ना.
मग थोडीफार लाजबीज नाही वाटत का आपल्याला? पाच पंचवीस एकर जमीन आहे.
तुम्ही आमची लाच काढाय आलाय का ह्यांना भेटायला आलाय?
वहिनी मी त्याला बोलतोय दोन मिनिट तुम्ही थांबा ना जरशी.
मग तुम्ही काय काढ लाच काढताय?
नाही नाही मग आता ला- लाज पंचवीस तीस एकर जमीन आहे.
लय तुम्हाला त्यांच्या बहिणीचा पुळका वाटत असेल तर तुम्ही पुरवा त्यांना काय? हो चला ना तुम्ही.
अगं जाऊ थांब दोन मिनिटं. काय कस काय येणं केलं तर मग?
काय नाही आम्ही चालूत मळ्यात आमच्या.
होय का?
हा चालली होती बिचार रडत कडत.
हा हा.
दिले पैसे तिला थोडेफार आम्ही साठ सत्तर हजार रुपये.
होय का? बरं झालं भाऊ.
हा ना? पण तो फार फुकणी आपडली तो प्रपंचावर.
हा बर.
एक रुपया देऊ शकला नाही तू.
आता काय करता आता आता ही आंबाबाई लय कडक आहे आमची.
अ
हा राहू दे
हा वहिनी थोडंफार तरी वाटून द्यायला पाहिजे होतं.
शांत बस
काहीतरी बिचारीचं काय द- मरण्या दारात आहे नवरा.
मरू द्या मेला तर.
आणि मर्द मेला तर काय सुख लागेल तिला?
सुख तरी लागल तिला. हा हा त्यात काय
आज न उद्या तुमच्यावर बी परिस्थिती.
थोडीफार मदत केली असती तर काय झालं असतं?
भिकाऱ्यांची लायकी तरी का माझ्या दारात उभं राहायची आणि पाऊल टाकायची तुम्ही लागले शहाणपणा टाकायला अ येऊ द्या.
हा, येते न दिवस येते न दिवस ध्यानात राहू द्या.
आणि मी कधीच ऐका ना श्रीमंताचा भिकाऱ्यावर दिवस आणू शकत नाही तुम्ही नका माझ्या नादी लागू.
दिवस येते.
हे बरोबर आहे बरं का नाना?
तुला सांगतो श्रीमंतीची गरिबी यायला वेळ लागत नाही आणि गरिबीची श्रीमंती यायला वेळ लागत नाही
तुम्हाला बायको महत्वाची आहे का हे बी लापट कुत्रे गावातले महत्वाचे
ए जा
बरं
आहेत
ए जा जा जा.
चल नाना येतो मी.
हा, भले काय गरज नाही तू आम्हाला यायची.
हो चल ए तू बस बर पहिले बस लय त- तान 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 करती.
आणि तुम्हाला तरी आम तुमची गरज आहे.
अयो को म्हणे ना कोणी. अयो कोण आलं बाई?
बाबा? बरं आहे का तुमचं?
कायच बरं लय ताप आली.
अयो या कोणी दिले बाई पैसे
काही नाही बाबा काम झालं. मामाकडे गेलतो मामाने आम्हाला हाकलून दिलं बाबा तिथून.
हा मामाने हाकलून दिलं
मामाचे कोणतरी मित्र तिथं शेजारचे भेटले आईच्या ओळखीचे त्यांनी पैसे दिले.
हा का
आई गेली आता गाडी आणायला जाऊ आता आपण दवाखान्यात.
बर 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 चालतंय बरं झालं कोणी कधी आणि आपण देऊन टाकू त्यांचे पैसे नको आपल्याला बघ बरं आईला जाऊन जा बरं गाडी आण पटक्यास पहिले दहा पहिले हा चालतंय आयो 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 किती नालायक माणसं इथं एवढी मोठी प्रॉपर्टी असून एक रुपया देऊ शकला नाही अयो.
आले मी बघते आईला.